हिवाळा सुरू झाला की शरीराला ऊर्जा देण्यासाठी महत्त्वाचे घटक मानले जातात. मेथी, तीळ, डिंक असे हे घटक आपल्या शरीराला ऊर्जा देतात. तर मैत्रिणींनो, मग ऊर्जा देण्यासाठी काय करायचं? मेथीचे लाडू करायचे. आणि जर मेथीचे लाडू बनवता येत नसतील तर आमचा व्हिडिओ बघायचा, आणि व्हिडिओ बघून सुद्धा नाही जमत असला तर आम्हाला ऑर्डर करायची. आम्ही हे ऑर्डर घेऊन घरपोच डिलिव्हरी पण देतो. तर चला आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. मेथी लाडवासाठी लागणारी सामग्री दाखवत आहे. एक वाटी मेथी दाणे घेतलेले आहेत. वजनाने म्हणाल तर 100 ग्राम आहे. मी हे सर्व प्रमाण आहे ना 100-100 ग्रामाचंच घेतलेलं आहे. मेथीच्या लाडवामध्ये आपण जेवढे घालू तेवढे पदार्थ कमी आहेत. एक घेतलेला आहे. 100 ग्राम हलीम घेतलेले आहे. 100 ग्राम डिंक घेतलेला आहे. 100 ग्राम जवस घेतलेला आहे. अर्धी वाटी तीळ घेतलेले आहे. वजनाने म्हणाल तर 50 ग्राम आहेत. खसखस घेतलेली आहे, ही 3 चमचे खसखस घेतलेली आहे. 2 चमचे सुंठ पावडर घेतलेली आहे. 100 ग्राम मखाणे घेतलेले आहेत. 50 ग्राम मगज बिया आहेत. अक्रोड घेतलेले आहेत. काजू घेतलेले आहेत. बदाम घेतलेले आहेत. पिस्ता घेतलेला आहे आणि ही मनुके घेतलेले आहे 50 ग्राम आणि 100 ग्राम खारीक घेतलेले आहेत. त्यांना असं कुटून घेतलेलं आहे. कुट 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 कुट. 100 ग्राम खोबरं घेतलेलं आहे, किसून घेतलेलं आहे. 100 ग्राम गव्हाचं पीठ आहे. चिमूटभर हळद घेतलेली आहे. 2-3 दालचिनीचे तुकडे घेतलेले आहे. काळी मिरी घेतलेली आहे. गूळ घेतलेला आहे आणि त्यासाठी लागणारं तूप घेतलेलं आहे. सर्वप्रथम आपण ओवा भाजून घ्यायचा. असा ओवा भाजून घेतला आहे, तो आता मी प्लेटमध्ये काढते. हलीम घेतलेला आहे. अर्धा हलीम आहे ना मी पाण्यात भिजत घालत आहे. हा अर्धा घेतलेला आहे, हा पाण्यात भिजत घालायचा आणि हा अर्धा भाजून घ्यायचा. असा हलीम सुद्धा भाजून घेतलेला आहे. आता मेथी दाणे भाजून घ्यायचे. आता हे मेथी दाणे भाजून घेते. जास्त लाल नाही करायची, साधारण गुलाबी झाली की अशी तिला काढून घेते.
जवस घेतलेला आहे तो पण भाजून घ्यायचा. हे सर्व पदार्थ आहेत ना तूप न टाकताच भाजून घ्यायचे. असे तडतड वाजले ना की लगेच काढून घ्यायचे. आता तीळ भाजून घ्यायचे. त्या तिळामध्येच आहे ना बिया पण भाजून घ्यायच्या, कारण हे दोन्ही पण तडतड लगेच उडतं ना, म्हणून यांना दोघांना एकत्रच भाजून घ्यायचं. आता हे पण काढून घ्यायचे. खसखस भाजून घ्यायची. अशी तडतडली ना की हिला लगेच काढून घ्यायची, हिला वेगळी काढायची. आता सगळ्यात महत्त्वाचा
मखाने,
मखाने, हा पण बिना तुपाचाच भाजून घ्यायचा. हे सर्व पदार्थ आहेत ना बिना तुपाचे भाजून घ्यायचे मैत्रिणींनो. मखाणे सुद्धा आपले असे, हे बघा मैत्रिणींनो, तुम्हाला आवाज येत असेल ना, असे कुरकुरीत भाजून घ्यायचे. आता ते पण मी काढून घेते. असे कुरकुरीत झालेत बघ. आता आपण सुकं खोबरं भाजून घेऊया. आता खोबरं पण काढून घेत आहे. 1 चमचाभर तूप टाकायचं आणि त्याच्यात बदाम भाजून घ्यायचे.
बदाम बदाम,
बदाम आणि पिस्ता. बदाम थोडेसे भाजत आले की मग काजू आणि अक्रोड हे असे डाग आले ना की त्यांना काढून वेगळ्या ह्याच्यात काढून घ्यायचे. पुन्हा आता 1 चमचा तूप टाकायचं आणि ही खारीक मी चेचून घेतलेली आहे. हे खारीक थोडीशी तुपावर भाजून घ्यायची. ते ना खोबऱ्याच्याच ह्याच्यात टाकायचं. नंतर त्या दोघांना मिळून आणि खारीक या दोघांना एकत्र करून त्याची पावडर करायची. 4 चमचे तूप टाकायचं.
आणि आता त्याच्यात डिंक तळून घ्यायचा. डिंक अगदी थोडा थोडासाच मंद गॅसवर तळायचा. अशा प्रकारे सर्व डिंक तळून घ्यायचा. मला हा डिंक तळायला 8 चमचे तूप लागलेले आहे. आपण कमीत कमी तुपात मेथीचे लाडू करणार आहोत मैत्रिणींनो.
कसं आलं डिस्क्याव कसं येतंय बघा, तूप पण येतंय आणि डिंक पण येतंय बघा कसं. हा बघा.
डिंक तळून झालाय बाळा.
<laughs> इथं हिच्या म्हणणं म्हणते ग मम्मी, टोपात ना टोपात ना कसं येत आता
आता हे 8 चमच्यापैकी हे एवढं तूप शिल्लक राहिलेलं आहे. आता ह्याच तुपात पीठ भाजून घेते. गव्हाचं पीठ त्या साईडला भाजतंय तोपर्यंत आपण इथे दालचिनीचा तुकडा आणि काळी मिरी हे सुके भाजून घ्यायचं.
भाजून घ्यायचं.
असं थोडंसं नावापुरती गरम करून घ्यायचं, कारण हे आपल्याला वेगळंच भाजायचं होतं. बघ किती सुंदर येतोय. असं गरम झालं ना की गॅस बंद करायचा.
आणि हे त्याच्यात टाकायचं.
नाही, हे वेगळं मिक्सरला लावायचं. आता मैत्रिणींनो, आपले हे सुके जिन्नस आहेत ना, हे सर्व मिक्सरमधून बारीक वाटून घ्यायचे.
अच्छा.
खोबरं आणि खारीक या दोघांना एकत्र वाटायचं. हे पण बिना तूप टाकता भाजलेलं आहे. हे सर्व आता मिक्सरमधून ह्यांची पावडर करून घ्यायची. असं गुलाबी रंगापर्यंत परतून झालेलं आहे. मला 10 मिनिटं लागलेली आहे मंद गॅसवर. आता हे काढून घेते. असं एका भांड्यात काढून घेतलं.
बघा किती सुंदर.
आता हे सर्व पदार्थ थंड होईपर्यंत वाट बघूया आणि थंड झाले की मिक्सरला प्रत्येकाची पावडर करून घेऊया.
घेऊया.
सुरुवातीला ओवा आणि हलीम मिक्सरमधून वाटून त्याची पावडर करून घ्यायची. ही अशी पावडर करून घ्यायची. जाडी भरडीच आहे, जास्त बारीक असा काय पावडर पीठ नाही करायचं. हे गव्हाच्याच पिठात टाकून घ्यायचं. आता तीळ, मगज बी आणि जवस हे सर्व एकत्र वाटून घ्यायचं. ही अशी ह्याची पण पावडर गव्हाच्या पिठात टाकून घ्यायची.
आता जो आपण गरम मसाला म्हणजे दालचिनी आणि काळी मिरी ही जी भाजून घेतलेली ती मिक्सरला लावायची. ही अशी काळी मिरी आणि दालचिनीची पावडर करून घेतली आहे, ती पण ह्या गव्हाच्या पिठात टाकायची. आता सगळ्यात महत्त्वाचं मेथी दाणे वाटायची. मैत्रिणींनो, तुम्ही माझ्या पद्धतीने जर हे मेथीचे लाडू केले ना मी सांगितल्याप्रमाणे, तर मैत्रिणींनो तुमचे लाडू जरासुद्धा कडू लागणार नाही. अगदी वर्षानुवर्ष माझी आजी अशाच पद्धतीने लाडू करते. मी पण आजीचीच ही टेक्निक यूज करते आणि हे लाडू आजीच्या पद्धतीनेच करते. हे असे मेथी पण वाटून घेतली. आता बदाम, काजू बदाम जाडे भरडे मिक्सरमधून करायचे. असे जाडे भरडे काजू बदाम पण वाटून घेतलेले आहेत.
असे टाकून द्यायचे ह्याच्यात,
आता डिंक वाटून घ्यायचा, कारण डिंक वाटल्यावर तूप राहतं ना, मग सर्वात शेवटी मखाणे वाटायचे आहेत आपल्याला, म्हणजे राहिलेलं तूप मखाणीला लागून येतं. डिंक मिक्सरमधून फिरवून घेतला. आता मखाणे फिरवून घेते, म्हणजे जे राहिलेलं तूप असतं ना मिक्सरच्या भांड्याला लागलेलं जेवढं तूप होतं ते मखाणीला लागले. आता ते सर्व ह्याच्यात टाकून घ्यायचं आणि सर्वात शेवटी खोबरं आणि खारीक दोन्ही असे चालू बंद चालू करत मिक्सरवर दळायचे.
मिक्स करून घ्यायचे. म्हणजे
हे असं मिक्सरमधून चालू बंद चालू बंद करत खोबरं आणि खारीक दळून घ्यायची.
ते पण ह्याच्यावर टाकायची.
हां, आणि आपण ही अर्धी वाटी हलीम भिजत घातलेलं ना, ते पण बघा कसं टम्म फुगून आलेलं आहे, ते पण आता ह्याच्यात टाकून घ्यायचं.
ही बघा कशी चिपकलंय. <laughs>
ही सुंठ पावडर आहे ती पण, ही चिमूटभर हळद घेतलेली आणि हे खसखस, खसखस ही अशीच
खस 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 टाकायची.
आणि हे आपले मनुके हे न भाजता न तळता हे असेच टाकलेले आहेत. आता मैत्रिणींनो आपण आहे ना गूळ वितळून घेणार आहोत, पाक नाही करणार आहोत मैत्रिणींनो, फक्त गूळ वितळून घ्यायचा आहे. तूप टाकत आहे आणि हा जो आपण गूळ किसून ठेवला होता ना तो टाकून घ्यायचा. खाली मिक्स, हे सर्व खालीच मिक्स करून घ्यायचं. त्या साईडला आपला गॅसवर गूळ वितळत आहे.
मैत्रिणींनो, तुम्हाला जर मेथीचे लाडू ऑर्डर करायचे असतील तर मी हे आमच्या दुकानात विकते पण. हा मैत्रिणींनो, जर कोणाला हवे असले तर नक्की कॉल करा. मी माझा नंबर आहे ना डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे. फक्त गूळ वितळून घेतला, आता गाळून घ्यायचं, कारण गुळामध्ये काय कचरा वगैरे असला ना की तो निघून जातो. आता तो ह्या मिश्रणावर टाकून घेते.
असं टाकायचं.
काही कचरा वगैरे असतो ना घराणी, तो कचरा वगैरे निघून जातो.
आणि मिक्स करताना गूळ हा हे नाही करायचं हा का मैत्रिणींनो, चमच्यानी हे करायचं.
चमच्याने मिक्स करायचं आणि थंड झाले म्हणजे जास्त पण नाही, हाताला सोसवेल एवढं
थंड झालं की हे करायचं, घ्यायचे
लाडू बांधायला घ्यायचे. मिश्रण साधारण हाताला सोसवेल असं वाटलं की मग असे लाडू बांधायला घ्यायचे. लिंबाच्या आकारा एवढाच मेथीचा लाडू, जास्त मोठा नाही बनवायचा, साधारण छोटाच बनवायचा, लिंबाच्या आकारा एवढा. असं झाला की मग हातावर त्याला असं गोल गोल करून खेळवायचं आणि असे लाडू करून घ्यायचे.
आणि ठेवून द्यायचं.
आता अशाच प्रकारे आपण सर्व लाडू बांधून घेऊया. लाडू सर्व बांधून झालेले आहेत मैत्रिणींनो. तुम्हाला जर माझा आजचा हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.
आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.
भेटूया पुन्हा नेक्स्ट व्हिडिओमध्ये.